हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत ओल्या चवळीच्या दाण्यांची भाजी आणि एकदम टेस्टी अशी ही भाजी बनवणार आहोत आपण. आणि चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा तेल टाकून छान असा भाजून घेतला आहे मीडियम गॅसवरती. आणि आता हा भाजून मी बाजूला काढते. आणि याच्यामध्ये आता आपल्याला तव्यामध्ये चवळीचे जे दाणे आहेत हिरवे ते भाजून घ्यायचे आहेत. आणि दाणे पण हे लो टू मीडियम हीटवरती भाजून घ्यायचे आहेत, थोडंसं तेल टाकून, जेणेकरून ते तव्याला चिकटणार नाहीत. आणि एकदम जास्त पण भाजायचे नाही, जास्त कडक झाले नाही पाहिजे. थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे दाणे आपण भाजून घेऊया अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये. आणि दाणे भाजून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा लसूण टाकून घेतला आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला जे हिरवे दाणे आहेत चवळीचे ते टाकून घ्यायचे आहेत. आणि मस्त असे छोटे दाणे आहेत आणि हे आमच्या शेतामधली जे चवळीच्या शेंगा आहेत त्याचे दाणे आहेत. आणि याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद टाकून घेऊ. आणि इथे मी मसाला टाकून घेतला, गरम मसाला. आणि आता लाल तिखट टाकून घेऊया चवीनुसार. आणि आता आपण याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊ थोडासा. आणि कांदा लसूण पण मसाला मी टाकून घेतला याच्यामध्ये. आणि थोडंसं पाणी टाकून मी हे मिक्सरला वाटून घेतलं. आणि याच्यामध्ये थोडेसे मी चवळीचे दाणे आणखी टाकून घेतले, ते मी साईडला काढून ठेवले होते. म्हणजे असे दाणे टाकून भाजी बनवली की ती चवीला छान लागते खायला. आणि हे दाणे टाकून आता हे मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे सारण वाटतो तेव्हा एकदम पटकन मिक्सर चालू करायचं नाही, चालू बंद चालू बंद करत हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा मिक्स करून झालेला आहे, मस्त असा कलर पण आलेला आहे मसाल्याचा. आणि आता चला आपण भाजी करूया. आणि इथे कढईमध्ये आता तेल टाकून घेते. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्तपैकी आता तेल गरम करून त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकून घेतलं. आणि आता आपण याच्यामध्ये एक कांदा बारीक कट केला टाकून घेऊया. आणि कांदा थोडासा मी इथे जास्त वापरलेला आहे. आणि कांदा पण आपल्याला आता मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि कांद्याचं प्रमाण फोडणीमध्ये थोडंसं जास्त ठेवायचं, त्यामुळे भाजी छान बनते. आणि आता तयार केलेलं सारण मी याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा सारण याच्यामध्ये मी टाकून घेतलं. आणि तेलामध्ये हे सारण आपल्याला छान 1-1.5 मिनिट परतवून घ्यायचं आहे, मस्त असा या सारणाला कलर येईपर्यंत. आणि याच्यामध्ये मग आपण पाणी टाकूया. आणि भाजी केवढी घट्ट पातळ पाहिजे त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी इथे साधारण 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. पाणी टाकून आधी मिक्स करायचं. आणि हे दाणे ओले आहेत त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे करून घ्यायचं. आणि मी जेवढं पाणी टाकलं तेवढं एकदम परफेक्ट आहे. आणि हे आता आपण छान याला अशी उकळी काढून घेऊया एक.
मस्त अशी उकळी आलेली आहे, तरी पण आलेली आहे. आणि याच्यावरती आता मी झाकण ठेवून ही भाजी अगदी 2 ते 3 मिनटासाठी शिजवून घेईन. आणि त्याआधी आपण याच्यामध्ये एक पिकलेला मस्त असा टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो तुम्ही फोडणीमध्ये पण टाकू शकता, पण मी या स्टेजला टाकते. आणि मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे 2 मिनटासाठी. आणि भाजी आता मस्त अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे मस्त असा रंग पण आलेला आहे आपल्या भाजीला, मस्त असा घट्टसरपणा आलेला आहे, बघू शकता इथे. आणि ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत छान लागते खायला. आणि अशी ही आपली चवळीच्या ओल्या दाण्यांची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय
बाय बाय.